नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. बदलापुर घटनेचे पडसाद गुरुवारी नागपुरातही उमटले. युवक काँग्रेसतर्फे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सिव्हिल लाईन येथील देवगिरी बंगल्यासमोर राज्य सरकारच्या विरोधात नारेबाजी करीत बदलापुर येथील आदर्श शाळेतील तीन वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर शाळेतल्याच कर्मचाऱ्याने बलात्कार केला. त्या दोषीला फाशी देण्याची मागणी केली. राज्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यास उपमुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस अपयशी ठरत असल्याने त्यांनी आपला राजीनामा द्यावा, अशी जोरदार मागणी केली. युवक काँग्रेस सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवानी वडेट्टीवार यांना जे आहे पोलीस कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतला आहे आणि पोलीस वाहनामध्ये बसून पुढे नेताना
या सरकारचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. या सिस्टमला लाज वाटायला पाहिजे. जेव्हा आम्ही आम्ही आमच्या अधिकारासाठी महिला उतरतात तेव्हा अशा प्रकारे त्यांची आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो या सरकारकडनं. अशा सरकारकडनं आम्ही अपेक्षा ठेवी ठेवायचं तर काय ठेवायचं, हा प्रश्न आमच्या समोर आहे. आज आम्ही काय चुकीची मागणी करून राहिलेलो आहे? ज्या गृहमंत्र्यांना सिस्टम सांभाळता नाही येते त्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. तृप्ती ये.